बुलेटिनची सुरुवात करूयात मराठा आरक्षणासंदर्भातल्या आंदोलनाच्या बातमीनं. CSMT परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलकांची गर्दी आहे आणि रात्रंदिवस आंदोलक CSMT परिसरामध्ये थांबतायत. दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती परिसरामधील अनेक दुकानं बंद करण्यात आलेली आहेत. मात्र काही टवाळखोरांनी या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्नही केलाय. माता रमाबाई मार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीमधल्या दादाजी स्ट्रीट फोर्ट परिसरामधील एका कपड्याच्या दुकानात चोरी झाली आहे. संबंधित तरुणांनी स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्यानं दुकानाचं कुलूप तोडून दुकानातील काही कपडे आणि 6000 रुपयांची रोकड लंपास केली आहे. हा प्रकार दुकानातील CCTV मध्ये स्पष्टपणे कैद झालाय. दरम्यान CCTV मध्ये दिसणाऱ्या तरुणांच्या गळ्यामध्ये भगवा गमछा असल्यामुळे हे तरुण मराठा आंदोलक असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. CSMT परिसरामधील एका दुकानामध्ये चोरी झालेली आहे. कपड्याच्या दुकानात ही चोरी झालेली आहे. या ठिकाणी कपड्यांबरोबरच काही रोकडही या चोरट्यांनी लंपास केलेली आहे. माझे सहकारी अक्षय कुडकेलवार या घटनेसंदर्भातली माहिती देतात. अक्षय, नेमकं हे प्रकरण काय?
तृप्ती, आपण जर बघितलं तर सध्या मुंबईमध्ये सगळीकडे मराठा आंदोलक आपल्याला बघायला मिळतात. काही आंदोलक आक्रमक देखील होतात आणि एक चोरीची घटना आणि त्या घटनेचा CCTV पुढे आलेला आहे. माता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस स्थानक याच्या हद्दीमध्ये एका कपड्याच्या दुकानात एक चोरी झालेली आहे. या चोरीचा CCTV footage पुढे आलेला आहे. या चोरीमध्ये आपण जर बघितलं तर जे तरुण आहेत त्यांच्या गळ्यात भगवे शेले दिसत आहेत आणि यावरूनच अशी शक्यता आणि अशी शंका व्यक्त केली जाते की हे मराठा आंदोलक असावे, त्यांच्या माध्यमातून ही चोरी केली गेली असावी. मात्र याबाबत कुठलाही अधिकृत दुजोरा पोलिसांनी दिलेला नाही. पोलीस देखील या अनुषंगाने फक्त हे कृत्य मराठा आंदोलकांच्या माध्यमातून झालं आहे का या अनुषंगाने आता तपास करतायत. मात्र आपण बघितलं तर या दुकानामधनं कपडे चोरीला गेले आहेत, तर 6000 रुपयाची कॅश या दुकानाच्या गल्ल्यामध्ये होती, ती देखील चोरीला गेलेली आहे. जे चोर होते त्या चोरांच्या माध्यमातून स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने लॉक तोडण्यात आलं आणि लॉक तोडून आतमध्ये प्रवेश मिळवला आणि त्यानंतर ही चोरी करण्यात आली. आज आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. गेली 4 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांच्या माध्यमातून मुंबईकरांना काहीसं वेठीस धरलं जातंय. त्यानंतर मनोज जरांगे पाटील त्यांना सूचना करतात आणि त्यांना शांत राहण्याचा सल्ला देतात. मात्र काही जे आंदोलक आहेत की काही हौशी आंदोलक ते आक्रमक होऊन रस्ता अडवणे, गाड्या अडवणे, रस्त्यावरती आंघोळ करणे, गणेश विसर्जनाचे जे कृत्रिम तलाव केले आहेत त्या तलावात उतरून उड्या मारणे अशा प्रकारचे काही कृत्य करतायत. त्यामुळे या आंदोलनाला गालबोट लागतंय. आणि आता ही जर घटना खरी ठरली आणि खरंच पोलीस माता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण चोरीचा तपास केला जातोय, नेमकं चोरांची ओळख CCTVच्या माध्यमातून पटवली जाते आणि ही जर घटना खरी ठरत असेल तर अशा प्रकारच्या घटनामुळे ह्या आंदोलनावरती नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि आंदोलनाला गालबोट लागू शकतो.
निश्चितच अक्षय, पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.
तृप्ती.
CCTV समोर आलेले आहेत, त्यामुळे नेमके हे व्यक्ती कोण आहेत हे स्पष्टपणे काही काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र हे दृश्य समोर आल्यामुळे मराठा आंदोलनासंदर्भामध्ये काहींच्या मनामध्ये शंकाही निर्माण होऊ शकते. मात्र चोरी करणारे हे लोक मराठा आंदोलक आहेत की इतर लोक आहेत ज्यांनी अंगावरती भगव्या रंगाचा गमछा घेतलेला आहे, या संदर्भातला पोलीस सध्या तपास करतात. चोरीची घटना मात्र CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. या दुकानात शिरलेल्या या व्यक्तींनी काही कपडे आणि काही रोकड लंपास केली आहे.